ॲक्च्युली आम्ही जेव्हा शोरूम टाकला तेव्हा आमची कॅपॅसिटी एकदम खराब होती, म्हणजे खर्चाला पण आमच्याकडे पैसे नसायचे. तर मी आणि माझा मित्र आम्ही दोघांनी मिळून पार्टनरशिपमध्ये शोरूम चालू केला. तेव्हा आमचं एकदम छोटासा शोरूम होता, तर लोक यायची मित्रमंडळी गाड्या घ्यायला.
मामा, सातबाऱ्यावर पण नसतील आवऱ्या सह्या केल्या ना आवऱ्या गाड्या जायला. हा.
बरोबर, सातबारा तसंच आहे.
<laughs> हा, आणि तुला कॉंग्रॅच्युलेशन, अजून अशीच मोठी प्रगती कर आणि असाच मोठा नाव कर. हा, आम्ही तुझ्या पाठीशी हाव. तेव्हा पण तुला कुठली गाडी जर तुझ्या शोरूमला नवीन आली, कुठला बी आली, तर एक फोन कर भासाच म्हणून मी प्रत्येक ब्लॉग बनवायला येईल तुझं. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गाईज, आजचा विषय असा आहे की आज आमच्या मामाने घेतले, बारक्या मामाने आगासनाची घेतले गाडी, तर ती जायचं आज गाडी आणायला. तर त्याच्या अगोदर पहिला जाऊन येता. आज आहे श्रावण सोमवार आणि जाताव आपले मंदिरान, शिवमंदिरान पायाबिया पडताव आणि मग बाकीची कामांना आपण सुरुवात करू. आणि बघा पाणी, तिकडे दूध, हार वगैरे, अगरबत्त्या वगैरे घेतल्यात आपण आणि चाललो आता मंदिरात जाताव, महादेवांचं दर्शन घेताव न मग आपली कामा सुरू. तर चला, असंच कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये आणि खूप सारा प्रेम द्या, सपोर्ट करा. तर चला, महादेवांचं दर्शन घेतलंय आता आणि निघतोय आपण आपल्या कामाना. तर चला, जातो आता बाहेर, कारण की भरपूर जण बाहेर थांबल्यात. इथून आल्यात, शिर्डूनवरून पण आलेत आणि इकडे बघा बाहेर सुद्धा भरपूर जण आहेत. तर चला, निघतो आता घरी जायला. अरे ये, लय आली गर्दी होते ना आपल्या मंदिरावर. विकास क यंदा नवरा पण बस झाला. हा, लय लाखांच्या डाली खाल्या दोन्ही ना माया, लय लोकांच्या वर डाली खाल्या यांनी. यो का बघ हवील. चला आता भेटू आपल्या शत्रूला. शत्रूचा बी यंदा लगीन करायला लागेल, पण कसा विषय माहिती आहे का, जोपर्यंत त्यांच्या गद्यावली जागा इकित नाही तोपर्यंत लगीन नाही करू शकत ना. <laughs> जवरा पगार येतो तवरा तो भाई जुगारांग घालवत. <laughs> शत्रू काय भाई, नक्की नक्की. हा, कसा गत बघू. मोबाईल नाही उठला, क्रॅचगट फुटली
ड्रेसिंग तुझी भारी आहे
ना. ड्रेसिंगचा तोड नसतं ना आपला. जवरा येतं तवरा लगेच घपवतो ना, मोकळाच बसतो. आपल्याला कसं
मगरीचं कपडे आणले, मगरीचं.
मगरीचं ना, मगरीची चप्पल आणि मगरीचा हा, मगरीचा चप्पल आणले आणि मगरीचा घरेल आणले बाई.
ना? उठास का? घोडा मोबाईलचा.
घोडा मोबाईलचा विषय नाही, विषय आहे का?
विषय एकदम.
किती हजार रुपये बिल झाले माहिती आहे का?
18,000.
18,000. ते आता नाही दाखवणार, ते बर्थडेला बघा, बर्थडेला समजेल.
बर्थडेला तुम्ही
पण तो घरी वाट बी नाही तो तवरा माग आता. हा मॉल मधले आणले.
कपड्याचं.
चल, जायचं का?
हाय.
हाय, म्हणे उठला का?
म्हणे उठला.
उठला ना, बघू ते फोन करून.
आम्ही थकले मगून आम्ही इथे आले बस, आम्ही बस.
मग मी काय म्हणतो, यंदा करायचा का नाही करायचा?
वाय पैसाच ना रे.
पैसा नाही तर काय करशील रे? इथे बघ, आम्ही पैसा ना म्हणून आम्हाला बस.
तुला 70,000 येतात तर.
इथे बाबा, हे बाई, असं फाटलेलं कपडे बिपडे घालायला लागतं ना मला, काय करशील हा?
लगेच दाढी खाली करता बोलतो.
ए चल, आपला गदा इकू, चल ना आता. विषय काय भाई, बस ना.
8-10 लाख रुपये गुंठा बघ, विचार पण.
8-10 लाख रुपये गुंठा. आम्हाला किती गुंठा भेटेल बघ ना.
तुम्हाला अरे माझंच मी इथं जीव चालले झाला इथे आमच्या रोजच्या होता बात.
मी काय म्हणता, ऐक ना.
इथं अजून पगार नाही.
तुम्ही नशीब बंगला तरी बनलाय, याई तर पाया बांधूनच ठेवले अजून. हा.
चालू होतं आमचं.
प्रोसेस चालू आहे काय?
झालाच नाही यार.
चला, सगळ्यांना आली घरात बांधायची आहे. ज्याचा तो घर, ज्याचा तो घर, ज्याचा तो घर. आणि नक्कीच आता आम्ही पण मस्त घर बांधू. घर नाही, आम्ही बंगला बांधू. यांचा बंगला आहे ना, यांचा बंगला तुम्हाला दाखवी ना का. या वर्षी ना जवळ गावान गणपती आहेत ना, म्हणजे आमचं जेवढे मित्रमंडळी, माझे कुटुंबान, घरान बिरान, त्या गणपतींचा या वर्षी पहिला ब्लॉग असेल. मग दुसरा ब्लॉग लगेच बाहेर जायचा, सगळीकडे गणपतींचं दर्शन घ्यायचा. नदीमध्ये बघा आमच्या पवाला आले आणि नदी खाली झाली राहिली, मासे बी नसतील गुतत काले. आणि बघा आता आमच्या मंदिरावरती किती पब्लिक आली बघा. बघा, मंदिर छोटा आहे पण भरपूर सारी पब्लिक आलेली आहे. बघा तुम्ही, छोटा मंदिर पण पब्लिक सुद्धा भरपूर येते. आणि आपली लाल परी तिकडे आहे. तर चल शत्रुताव, चल.
आता आम्ही जाणार, तू चल पुढे, आम्ही येतो तुझ्या पाठीमागे.
चल, माझ्यावर येशील का? चल ना, चल ना.
मला लाईट आहे.
4 वाजता जायचं आपल्याला गाड्या नक्की.
कुठली?
चल ना, मामाच नाही घेतली, कुठली घेतली त्या माहिती नाही.
तुला देणार आहे. हो, म्हणे आहे ना आज
हा, म्हणे आहे, थांब फोन करता. चला, आता आलोय खोनी फाड्यावरती. आपली लाल परीला ठेवले रस्त्यावरती आणि इथे आपली लकी गाडी माझी तुम्ही बघू शकता, सॅमी कलन ऑफिशियल 2081, जो आपल्या इंस्टाग्रामच्या आयडीवरती आहे लास्टला 2081, तो हाच आपल्या या स्कूटीचा नंबर आहे 2081. तर तुम्ही बघू शकता, गाडीला भरपूर दिवसाच्या नंतर आणलेले सर्व्हिसिंगला, सर्व्हिसिंग वगैरे केली. आता लाईटिंग वगैरे काम करतो तिचा आणि एकदम भारी बनवतो. एमर्जन्सीला गाडी कुठे पण निघायचं असेल, गावात वगैरे जायचं असेल तर मला ही गाडी खूप कामा येते. आणि आता आम्ही जाणार आहे मामाची गाडी घ्यायला आणि मामाने मला आत्ता गाडीचं नाव सांगितलं आहे BMW. तर चला बघूया आता, BMW मध्ये खूप साऱ्या मॉडेल आहेत BMWचे आणि आपण बघू कोणती BMW आहे ती. ए, अच्छा काम करा क्या रे? बैटरी वैटरी क्या क्या चार्जिंग किया क्या? बैटरी सब किया. ये हेयर लाइट वगैरह डाल उसका. हंसता क्यों है? हाँ, एकदम अच्छा बना उसको.
काम बीम कर रे अपना. वो लाइटिंग का देख, लाइट नहीं चालू और सिग्नल भी बंद हुआ उसका. उसको बोला था मैं कल ही कि मीटर चालू कर, उसने नहीं किया. चला, बोललो होतो गाईज, आपल्याला जायचंय गाडी आणायला, तर समोरच आपलीच गाडी चाललेली आहे. जम मायचा मारी याच्या मधीन येतं. <laughs> जेली गाडी पाच जेली. ऑलटॅक करता बा हिला, ऑलटॅक करता बा हिला, कशी ऑलटॅक करता बघा. ही बघा, ही बघा, ही आपलीच गाडी बघा. या काय आहे गाडी नंबर 3338. आणि लवकरच शूटला घेऊन येतो जिला. आपली म्हणजे मामाची आहे, सख्खे मामाची ना. तुम्हाला वाटेल दुसरे कोणत्या गाडीचा दाखवता, असं काही नाही. <laughs> बघा, आता आता समोर समोर झालेले आहे, सुतात शरद झालेली आहे, तुम्ही बघू शकता 3338. आणि तिची आजची जी BMW आहे, आजची जी BMW आहे, तिचा पण नंबर 333 आहे. पण लास्टला काय आहे ते माहिती नाही. लास्टचा नंबर मी विसरलोय. तर नक्की तुम्हाला आता तिथे सेलिब्रेशन करताना ना मी दाखवणारच. आणि आपली समोरच क्रेटा चाललेली आहे गाईज. तर ही गाडी मी लवकर आणत का नाही माहित आहे का? तर ही आहे पेट्रोल त्याची मुलं मी आणत नाही, कारण की जुनी स्विफ्ट म्हणजे आवरी पेट्रोल घ्यायची ना. बाबा बाबा बाबा, तुम्हाला कसं सांगू, आपण जेव्हा आपण जेवल्यावर ताण लागतं ना आपल्याला ताण, तशी पेट्रोल प्यायची रोजचे 1000, 1500, 1000, 1500 रोज. आणि तुम्हाला माहीतच रोज मला फिरायला किती लागतं. आता हे बघ, काल नाही शेंजे टाकले खोनी फाट्यावर, पनवेल अख्खा फिरून आलो, वाशीला बिन चाललो, तरी तीनच कांड्या उतरल्या ना, अशी गाडी लागते. पण आपल्याला अजून धमाका दाखवायचा नक्कीच, मोठी जाव आपण, पण लेट पण थेट. पण बघा तुम्ही, जैन तवा दाखवीन का घेतली बाईनी. हा, आता किती नावा ठेवा त्याचे ठेवा, <laughs> किती कमेंट करायचे त्या करा. अरे कुत्र्यांवर तुमच्यावर लक्षच देणार नाही मी आता. तुम्हाला मी असं केल्यान का घी डाल के स्वाहा असं केले तुम्हाला, म्हणून तुम्ही किती बी करा, माझी बदनामी करून काय आहे. माझे इन्स्टा युट्यूब फॅमिली बघतात माझे सगळे ब्लॉग वगैरे, तर तुम्ही नक्की करा बदनामी, चांगली गोष्ट आहे. जय सद्गुरू आणि जय एकवीरा. तर चला गाईच, आता चाललो आम्ही गाडी आणायला मामाची. बघू आता कोणता कलर घेतला त्या माहित नाही. गाईज, आवरे दिवस झालं विचारताव का कुठली गाडी घेतली, कुठली गाडी घेतली, सांगत नाही, सांगत नाही. आता मगाशी फोनवर बोलत, तुला सांगता बोलता आता BMW घेतले आज सांगले, आवरे दिवस सांगत नव्हता. म्हणजे कसं असतं माहितीये का, खरंच सांगता, कोणतीही गोष्ट घ्यायची असेल ना तर कधीच कोणाला सांगू नका, एक अशी ठेवा. जसा मी पण मला काय करायचं असेल ना, मी पण गाव गंगाट करतो, कधी गोष्टच होत नाही. आणि मी म्हणजे माझा मनच तसा भोलेपणाने मी सगळ्या गोष्टी सांगत जातो, भोलेपणाने सगळ्या गोष्टी सांगत जातो. सांगू ना ना जाम चुकी पडते. पण आता मी कुठली गोष्ट सांगत नाही आणि काही करीत नाही. फक्त आता मी जस्ट बोललो का आपण पण जाऊ पण लेट पण थेट. पहिला बंगला न मग गड्डी. तर चलो अभी हम चलते हैं BMW लेने के लिए. काही चप्पलच घेतले मी, बुटा बिटा घालायला पाहिजे होतो ना, पण नको राहून दे. तारी बिरी करा आता उद्या शूट परत. तर आता मी एक कॉल करायचा म्हणा श्रुतिकाला, तर कॉल करतो. फायनली पोहोचलो आता शोरूमच्या बाहेर आहो आणि घेतले बोलतो BMW. ये इथे BMW सगळ्या BMW शोरूम बी वरती ना वर्षात. अरे मामाचं बॉडी करायला म्हणजे यो तर लय भाऊ गादे आहे भाई. माणसं बघून मी माणसांना आवाज देणार नाही, नाही गे बलावांच्या दिवशी तू बाईक माझी गाडी इथं उभी होती, मी नाश्ता करीत होतो, अशी नजर मारली ना सुसाट निघला बाई.
कधी
काय बघितलं ग? मी काय ते मामा सातबाऱ्यावर पण नसतील आवऱ्या सह्या केल्या ना, आवऱ्या गाड्या जायला. हा
बरोबर, सातबारा तसंच आहे.
मामी बघ कवरी खुश आहे बाबा. आवरे दिवस पोलन दिवस करल्यान का?
Dream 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 has complete.
ए तुला आवडतोय का BMW? मग तुझी ड्रीम कंप्लीट झाली. अरे बाबा कॉंग्रॅच्युलेशन बाबू. पण मी काय म्हणता दात बघू. चला आता सातबाऱ्यावर सह्या चालू आहेत. एकदाच्या सह्या झाल्या म्हणजे आमची जागा आमच्या जवळ नाही काय. मामा पिशवी कोणाला दिले? पिशवी गिफ्ट है मैम, क्या गिफ्ट है इसमें?
गिफ्ट आहे, गिफ्ट.
डॉक्यूमेंट्स है. <laughs> हम लोग का लगा चॉकलेट विकलेट है क्या अभी? <laughs> जाते जाते मामा मामी और बच्चे लोग खाएंगे ना. चला या ना विचारू भाई, तुमच्या शेटनी गाडी घेतली, कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला खूप चांगलं वाटतंय.
हा
अभिनंदन आपलं.
अभिनंदन कोणाला? मामाला अभिनंदन. हा, अरे यो तर लय जुना, यो पण वाटत शिकून शिकून शोरूम टाकील आता. <laughs> खरं कसं वाटतं शेटनी गाडी घेतली तू?
आम्ही फोल्ड घेतलाय.
हा, होल घेतला.
फोल्ड घेतलाय.
पण आता तर आवरी दिवस स्टोरेज लय कमी पडत होत्या. पण आता आमचा मामा तर तुम्ही लोकेशन बघतच असाल, सोबत इकडे नगरसेवक आहेत आपले. <laughs> मामा आमचा. मामा, किती आता तुझ्या रील्स व्हिडिओ किती पडतील आता BMW सोबत?
आता ह्याच्यानंतर गाडी माझीच आहे ना ती.
पण मी काय म्हणतो, आपल्याला ईज आहे, ईज आहे.
गाडी घेण्यामागे तर मेन दोन, आम्ही दोन्ही मेन माणसं आहोत.
असं का? म्हणजे पहिलं तुम्हाला विचारली कुठली गाडी घ्याव का?
नाही, आम्ही पहिले त्याला चढवला, मग ती गाडी घेतली.
असं. मग आता मी त्याला सांगता ना तुला चरवाला.
आहे ना, तर आमची बारी आहे.
हा, अरे ती जुनी वाटत ऑडिओ, जुनी वाटत मर्सडीज. हा, मर्सडीज ओके एकदम. कसं माहितीये का, त्या चार बांगरे असताना मग कोणला बांगरेच्या घालायला भेटले, मग ते सिम्बॉल उपटतात, <laughs> सिम्बॉल उपटून नेता मध्ये गाडीची शो जातो पूर्ण. म्हणून चार ना आपली रेंज रोवर पण नको जावं का, संद्रूप नाही ना तिला. <laughs> आपल्याला मुंद्रूप, आपल्याला संद्रूपवाली यायची गाडी. चला आता तिकडे सातबाऱ्यावर सह्या केल्या मामानी ना, आता जाऊ आपण खालती सेलिब्रेशन करायला. जायचं कर. हा थांब, पहिले कॉफी प्याव ना यांची, फुकटची कॉफी ना पिऊनच जाऊ आपण, सोराची नाही कॉफी. ए प्याल ना, पैसा वसूल. हा
एक काम कर ना, आपला नाश्ता आणले तर ना गाडी.
ए भाई जा ना इथं, ए BMW ठेवून खाऊ आपण. तर चला आता नाश्ता करू. कॉंग्रॅच्युलेशन मामा, लेट पण थेट.
धन्यवाद धन्यवाद.
हा पण वाटत का मोदीचा भाऊच आज एकदम टकाटक. पण आता आम्हाला पार्टी कुठे देशील सगळ्यांना?
तुम्ही सांगाल तिथे.
मामा तूच सांग आता.
तू कुठे जायला तयार आहे?
Thank you, धन्यवाद.
ए पण मी सांगू का, मामाने फसवला मला, बर्थडेला न्यायला नाही.
मामा गोवा गोवा बुक केला ना मामाने त्यांनी.
मामाचा फिक्स गोवा फिक्स.
त्या पण एक भांडण झाली तिकडे, म्हणून सगळा
मामाने आम्हाला कुठे नेलं माहिती काय? लोणावळ्याला. मामा स्वतः गोव्याला.
राहू दे राहू दे, पण मी काय म्हणता, तुला मामाने सरवला ना गाडी जायसाठी, आता तू मामाला सरव.
मामा मामा मोठीच गेले आता.
हा पण इलेक्शन झाले हो बोलताय.
मामा मोठीच गेले. आणि आपले दादा साहेबांनी पण मोठी गाडी घ्यायची आहे.
मग दादा साहेबांना बोललो ना मी.
यांच्या गाड्या वापरणार.
चला भाई, काही बोलायचं आहे का पप्पांनी गाडी घेतल्याबद्दल?
तर चला गाईज, आता आपण मामाला विचारू. आज मामाने एवढी मोठी प्रगती केली का, भरपूर मोठी प्रगती केलेली आहे. पहिला शोरूम होता मानपाड्याला आणि जेव्हा मानपाड्याला शोरूम होता, रुद्राची पप्पाची बी गाडी तिथूनच असायची आणि माझ्या सर्व गाड्या आहेत ज्या बाईक त्या तिथूनच असतात. तर आज मामाची प्रगती बघून म्हणजे खूप भारी वाटला. एवढे वर्ष झाले शोरूमला का, 2015 पासून मामाचा शोरूम होता आणि आज मामानी BMW गाडी घेतलेली आहे. तर मामा, आज 2015 पासून, 2006, 2006 पासून तुझा शोरूम हा.
सहा सहा सहा.
तर आज पहिला तू पार्टनरमध्ये होतास, त्याच्यानंतर पार्टनरशिपमधून तू वेगळा झालास. वेगळाचे झाल्याच्या नंतर मग तुला क वाटला?
ॲक्च्युली आम्ही जेव्हा शोरूम टाकला तेव्हा आमची कॅपॅसिटी एकदम खराब होती, म्हणजे खर्चाला पण आमच्याकडे पैसे नसायचे. तर मी आणि माझा मित्र आम्ही दोघांनी मिळून पार्टनरशिपमध्ये शोरूम चालू केला. तेव्हा आमचं एकदम छोटासा शोरूम होतं. तर लोक यायची मित्रमंडळी गाड्या घ्यायला आणि आम्हाला प्रश्न विचारायची का तुम्ही नक्की गाडी द्याल का, म्हणजे कारण तुम्ही ते एकदम छोटे छोटे दिसता. आम्ही कॉलेज चालू असताना शोरूम टाकलेला, एवढी छोटी पोरं करू गाड्या देऊ शकतात का? पण आम्ही त्यांचा विश्वास जिंकला आणि आम्ही हिंमत कधीच हरलो नाही. हळूहळू प्रगती करत करत आम्ही लोकांचा विश्वास जिंकला आणि आता लोक ते हक्काने बोलतात की तो शोरूम म्हणजे आपला शोरूम आहे, माझ्या शोरूम जायचं, स्वतः शोरूमला जायचं आहे.
हा, तर मानपाड्यावरून नंतर गेला सागावला, सागाववरून गेला डायरेक्ट तू आगासनला. आज स्वतःचा एवढा मोठा तुझा शोरूम आहे, तो ब्लॉग पण आपण नक्की बनवू एक दिवशी. हा, आणि तुला कॉंग्रॅच्युलेशन, अजून अशीच मोठी प्रगती कर आणि असाच मोठा नाव कर.
बरोबर. Thank you, thank you, thank you बादशाह.
हा, आम्ही तुझ्या पाठीशी हाव.
यार
तेव्हा पण तुला कुठली गाडी जर तुझ्या शोरूमला नवीन आली, कुठला बी आली, तर एक फोन कर भासात म्हणून मी प्रत्येक ब्लॉग बनवायला येईन तुझा.
नक्की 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 नक्की
आणि तुझ्या गाडीची जर रील्स बनवायची असेल, काही बनवायची असेल तर त्या पण येईन.
नक्की.
आणि खरंच मामाने जाम मेहनत केली. मामाला मी बोलायचं, मामा जे दुसरी गाडी जे.
आम्हाला पण गर्व आहे, आम्हाला खूपच गर्व आहे खरंच.
हा
आपल्या आगरी समाजातील मला तरी वाटतं 2006ला शोरूम टाकणारे निवृत्ती शेठ हे पहिले आगरी समाजाचे असतील आणि त्यांनी तिथपासून आजपर्यंत जागा किंवा कुठल्या गोष्टीवर ही गाडी न घेता त्या शोरूमच्या एका कमाईवर त्यांनी ही गाडी घेतलेली आहे, BMW पर्यंत गेलेली आहेत. आणि आपल्या मला तरी वाटतं आगरी समाजातील खरंच लोकांनी मी हा संदेश देतो की प्रत्येकाने व्यवसाय करावा, व्यवसायातून सफल कसा व्हायचा तर हा माणूस आहे. तर याने आज BMW पर्यंत उडी मारलेली आहे. जबरदस्त, कॉंग्रॅच्युलेशन, मस्त मस्त.
Thank you एकदम परत.
मामा, तुम्ही काय बोलाल दोन शब्द तुमच्या मित्रासाठी?
निवृत्ती पाटील, ज्याला मी नेहमी प्रेमाने बॉबीच बोलतो लहानपासून, खूप होतकरू, म्हणजे शालेय जीवनापासून तो कष्ट करत आलेला आहे. कॉलेजमध्ये शिकत असताना देखील त्यांनी छोटे मोठे व्यवसाय करून आपला शिक्षण पूर्ण केला आणि 2006पासून त्यांनी शोरूम टाकला आणि त्याच्या जिभेवर साखर आहे. जे पण कस्टमर त्याच्या घरी येतात त्यांना तो सजेस्ट करतो स्वतः की कोणत्या प्रकारची गाडी तुम्ही घ्यायला पाहिजे, तुमच्या पर्सनॅलिटी कुठली गाडी सूट होईल पर्सनॅलिटीला. त्यानंतर गाडी सेल केल्यानंतर कुठल्याही प्रकारच्या काही समस्या आल्या त्या लोकांच्या तर त्यांना तिथपर्यंत मार्गदर्शन करतात नेहमीच की बाबा तुम्ही सर्व्हिस सेंटरला गाडी कशी न्याल आणि कुठल्या प्रकारचं मेंटेनन्स कराल, या गोष्टी वारंवार तो सांगत असतो. त्यामुळे लोक त्याच्यावर खूप खुश आहेत. आज जी त्यांनी अचिव्हमेंट केली, आज जो आज त्याचे चांगले परिणाम बघायला मिळतात, हा त्याचा स्वभाव आणि त्याची मेहनत. अजून त्याचे मोठमोठे स्वप्न आहेत जे मी इथे शेअर करणार नाही, परंतु येत्या काळात आपल्याला नक्कीच दिसतील की तो आपल्या स्वप्नांच्या जवळ आलेला आहे. आणि माझ्या नेहमी त्याला शुभेच्छा असतील की याही पुढे जाऊन तुम्ही आणखी चांगल्या गोष्टी अचीव कराव्या आणि तुझ्या जे काही स्वप्न आहेत ते तुम्ही पूर्ण करावे. पुन्हा एकदा मी त्याला मनापासून अभिनंदन देतो की आज तू BMW car घेतली, जी तुझी ड्रीम कार होती ती तुम्ही आज अचीव केलेली आहे. धन्यवाद, खूप खूप अभिनंदन.
ही गाडी घेतली शून्यातून काही हे केलं, प्रगती केली, आपल्याला अभिमान आहे.
माझे काका आहेत, हा. प्रगती केली, हा. हे माझे भाऊ निवृत्ती पाटील आणि त्यांनी शून्यातील प्रगती केलेली आहे, त्यांना धन्यवाद. गाडी.
खरं तुला कुठली गाडी आवडतं?
BMW.
का आवडतं तुला एवढी BMW?
ही माझी पहिली ड्रीम आहे.
पहिली ड्रीम आहे. मग तू पप्पाला सांगितला का? काय सांगितला?
पप्पाला सांगितलं की BMW घे, माझं ड्रीम आहे.
हा का?
पप्पाचा पण ड्रीम होता.
मग पप्पांनी लगेच घेतली?
नाही, आम्हाला टाइम लागला.
टाइम लागला पण घेतली ना? अरे वा. मग आता दुसरा ड्रीम कुठला असेल तुझा?
दुसरा ड्रीम मला माहिती नाही.
नाही, बस जो तुझा ड्रीम होता तो कंप्लीट झाला. अरे वा. मग आता
आता काय?
शाळेत घेऊन जाशील का एक दिवशी ती?
हो.
नक्की?
नक्की.
पप्पाला सांग मला सोडायला चाल, पण संद्रूप मधून बाहेर निघा का. शाळेतली पोरांना सगळ्यांना टाटा कर असा करशील ना? हा नक्की नक्की नक्की. फ्रेंड किती आहेत तुझं?
आखी क्लासचे.
आखी क्लासचे. मग आता उद्या ना त्यांना पेढे घेऊन जाशील का नाही?
हो.
पेढे का कॅडबरी?
पेढे.
पेढे. नक्की?
नक्की.
नक्की ना? जा मग पप्पाला बोल कॉंग्रॅच्युलेशन, thank you पप्पा बोल. <laughs> So finally guys, 3331, 3338. आणि आज तुम्हाला रील सुद्धा बघायला भेटेल एकदम भारी. आणि चला, हा ब्लॉग नक्की बघा. मामाने मेहनत कशी केली, मेहनत करून गाडी कशी घेतली. 2000 काय ना पण सॉरी, मी चुकून बोललेलो 2015 पासून, पण 15 वर्ष झालं मामाने शोरूम टाकून. आणि तेव्हा पार्टनरशिपमध्ये होता, तेव्हा मी मामाकडून पल्सर घेतलेली, त्याच्यानंतर मी घेतली R15 घेतलेली, त्याच्यानंतर डिओ मी दुसरीकडून घेतली, परत R15 घेतली, मी मामाकडूनच घेतलेली. आणि ज्या पण बाईक आहेत त्या मी पूर्ण मामाकडूनच घेतलेल्या आहेत. आणि खरंच अशीच प्रगती करावा. आज मी पण प्रगती करतो. आज माझे आई वडील मेले तेव्हा 0 रुपया बँकमध्ये होता आणि 0 रुपयापासून रिक्षा चालून आज मी मेहनत करतो. पहिले मी सेकंड हँड स्विफ्ट घेतली, सेकंड हँड स्विफ्टच्या नंतर आज ही नवीन स्विफ्ट घेतली. शेवटी मी मेहनत करतो, मेहनत करून कुठेतरी म्हणजे पुढे चाललो. का पुढे चाललो तर आज माझी इन्स्टा युट्यूब फॅमिली आहे माझ्यासोबत आणि खरंच खूप सारा प्रेम देतात. असं प्रेम देत राहा आणि अजून मला खूप सारी प्रगती करायची आहे. तर नक्कीच 2025 पर्यंत तुम्हाला सर्व काही गोष्टी बघायला भेटतीलच आणि तयारी जोरात चालू आहे. तर तुम्ही असेच सपोर्ट करत राहा. Thank you.